स्वयं जनार्दनाय नमः. लेकुराचे हित वाहे किंवा जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हिसाये, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग या संपूर्ण जगताचे माथे. आता जेवढा टाइम कीर्तन चाललं तेवढं समीक्षाकार वृत्तीने ऐकायचं बरं का, जरा टोकाचे परंतु समीक्षाकार वृत्तीने. संपूर्ण जगताचे माथे ठिकाण्यावर यावे म्हणून 4092 अभंगाच्या रूपाने प्रबोधनात्मक विश्वशांतीची कल्पना असेल, तत्वाची कल्पना असेल, ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी मांडली, त्या तुकोबारायांच्या अभंग गाथेतील मातेचं वर्णन, माता आणि संत कसे एक आहे याचं वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल. अल्पशा मर्यादित वेळेमध्ये चिंतन करण्यापूर्वी वक्त्याचं प्रथम कर्तव्य आपणा सर्वांना ज्ञातच आहे की आपण किम निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. या जाधव कुटुंबातील एक पवित्र असणारं तुलसी वृंदावन कैलासवासी शकुंतला ताई गंगाधर जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण जमलेलो आहोत. त्यांच्या पश्चात त्यांचे पती श्री गंगाधर बाबूराव जाधव, श्री रवींद्र गंगाधर जाधव मुलगा, श्री राहुल गंगाधर जाधव मुलगा व स्व अनिता सुनील पैठणकर आमच्या वहिनी आणि समस्त जाधव परिवार या निमित्तानं आपण जमलेलो आहोत. माणसं गेल्यानंतर सुद्धा त्यांना आठवण रूपी जिवंत ठेवण्याची पवित्र संस्कृती जर कुठं असेल तर ती एकमेव भारत देशामध्ये. काय, माणसं गेल्यानंतर सुद्धा त्यांना आठवण रूपी जिवंत ठेवण्याची संस्कृती जर कुठं असेल तर ती एकमेव भारत देशामध्ये. म्हणून असं म्हटलं जातं, दुर्लभ भारत जन्मा, दुर्लभ महाराष्ट्र जन्मा, आणि त्याच्याही पेक्षा दुर्लभ असे की या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं नाक असणारे 2-3 जिल्हे, संभाजीनगर असेल, अहिल्यादेवी नगर असेल, नाशिक असेल, आपला पुणे जिल्हा असेल, हे 2-4 जिल्हे म्हणजे काय माहिती का, महाराष्ट्राचं नाक आहे. कारण की ह्या जिल्ह्यांनी जो देव प्रेझेंट केला ना, तो देव म्हणजे साधा सुद्धा नाही. अरे खाण्यात खारकान पाण्यात द्वारका, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही,
पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही.
खाण्यात खारकान पाण्यात द्वारका, खाण्यात खारकान पाण्यात द्वारका, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही.
पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही.
म्हणे गाडगे बाबा सारखा, म्हणे तुकडोजी बाबा सारखा, म्हणे जनार्दन बाबा सारखा, म्हणे रामगिरी बाबा सारखा, म्हणे नरगिरी बाबा सारखा, असा संत होणार नाही रे बाबा नाही रे, असा संत होणार नाही रे बाबा नाही, असा संत होणार नाही रे बाबा नाही रे,
असा संत होणार
नाही रे बाबा नाही रे,
असा संत होणार नाही रे बाबा नाही, असा संत होणार नाही रे बाबा नाही.
ए खाण्यात झारखंड पाण्यात द्वारका, खाण्यात झारखंड पाण्यात द्वारका, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही.
पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही, पंढरी सारखा देव नाही बाबा देव नाही.
हो, जरा आगळी वेगळी चाल वाटली थोडीशी तुम्हाला, तुम्ही शक्यतो ऐकलेली नसेल ही. गाडगे बाबा मिशनमध्ये जेव्हा आम्ही काम करायचो, म्हणजे ही चाल गाडगे बाबा म्हणायची. मी स्वतः गाडगे बाबांना बघितलं नाही, परंतु आमचे आजोबा त्यांचं कीर्तन ऐकायचे आणि ते मला जेव्हा सांगायचे ही त्यांची चाल आहे. म्हणून बघा हे बोलून गेलो की माणसं गेल्यानंतर सुद्धा आठवण रूपी जिवंत ठेवण्याची पवित्र संस्कृती जर कुठं असेल तर ती भारत देशामध्ये. परंतु दुर्दैवाची गोष्ट माऊली, माणसं गेल्यानंतर सुद्धा त्यांना आठवण रूपी जिवंत ठेवलं जातं. गेली 8 लाख वर्षानंतर प्रभू रामचंद्राची रामनवमी आपण साजरी करतो. 7,500 वर्षानंतर भगवान श्रीकृष्णाची जन्माष्टमी आपण साजरी केली. कालच गोपाल काला झाला, बरोबर की नाही? 400 वर्षानंतर जगद्गुरु तुकोबाराय असतील, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, कर्मवीरराव भाऊराव पाटील, कर्मयोगी गाडगेबाबा, तुकडोजी बाबा, जनार्दन स्वामी, सावित्राबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण दुर्दैव आहे काय माहिती का महाराष्ट्राचं? अरे माणसं गेल्यानंतर जिथं मोठी होतात तो म्हणजे महाराष्ट्र. स्वर्गीय अनाथाची माय सिंधुताई सपकाळ बोलायच्या की या महाराष्ट्रामध्ये मोठं व्हायण्यासाठी किंवा कळण्यासाठी इथं मरावं लागतं. एकीकडे माणसं गेल्यानंतर सुद्धा त्यांना आठवण रूपी जिवंत ठेवण्याची पवित्र संस्कृती या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. पण दुर्दैव काय माहिती का माऊली या महाराष्ट्राचं? जिवंत माणसाला लाथा मारुनी, जिवंत माणसाला लाथा मारुनी, दगडाच्या मूर्तीवरती माथा टेकितो. जिवंत माणसाला लाथा मारुनी, जिवंत माणसाला लाथा मारुनी, दगडाच्या मूर्तीवरती माथा टेकितो.
दगडाच्या मूर्तीवरी माथा ठेवितो, दगडाच्या मूर्तीवरी माथा ठेवितो.
कशाला हे अनर्थ ओढितो, कशाला हे अनर्थ ओढितो, दगड धोंडे तुरे पूजितो, दगड धोंडे तुरे पूजितो.
दगड धोंडे तुरे फोडितो, दगडावरी माथा ठेवितो.
हो, कर्मयोगी गाडगेबाबा बोलतात काय, जिवंत माणसाला जर तुम्ही लाथ्या मारीत असतील आणि दगडाच्या मूर्तीवरती तो चिरा बनवणं. परवा परवा जुन्नरला गेलो सुनील भाऊ, तिकडे एक जण म्हटले, महाराज अहो चक्क 3.25 किलो कंदी पेढे आणले. म्हटले कशाला? नाही हो, आमच्या वडिलांना खूप आवडायचे. मग ते काय करायचे म्हणे? नाही म्हणे त्यांच्या चिऱ्यावर ठेवायचे म्हणे. परंतु मी जरा समीक्षाकार वृक्षाच्या मुळापर्यंत जाणारा माणूस आहे. मी त्यांना म्हटलं जिवंतपणे, ते म्हणले नाही हो, तेव्हा वेळच नाही मिळाला. मग आता काय चिऱ्यावरती 3.25 किलो नाही, 325 टन जरी ठेवले कार्तिक महाराज तर उपयोग आहे का? आपल्याकडे एक म्हण आहे बघा, जिवंतपणे नाही गोडी, मेल्यानंतर गळे काढी, बंद तोडी, दुःख मोडी. म्हणजे एक सांगू का माऊली, मी नेहमी टोकाचं बोलतो. मी पहिल्यांदाच काय सांगितलं, माझं कीर्तन ऐकताना तुम्ही समीक्षाकार वृत्तीने ऐका, म्हणजे राजहंसाप्रमाणे ऐका, परंतु जे महत्वाचं ते ऐका. काय होतं की जेव्हा आपण एखाद्या माणसाला जिवंत असताना जीव लावेल असेल तरच मेल्यानंतर रडण्याचा अधिकार आहे. कभी माँ बाप की सेवा की नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. काय, जर जिवंतपणे जर आईवडिलांची सेवा जर केली नसेल तर मेल्यानंतर रडण्याचा अधिकार नाही. जसं पाणी कधी पाजलं पाहिजे, जीव आहे तोपर्यंत पाजलं पाहिजे, बरोबर की नाही? नाहीतर जीव गेल्यानंतर अमृतही पाजलं तर ते अमृत होत नाही. परंतु तहानलेल्याला जर पाणी आपण जर पाजलं तर ते काय होतं, अमृत होतं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे माऊली, या महाराष्ट्रामध्ये माणसं जिवंतपणे जेवढं महत्व द्यायला पाहिजे तेवढं देत नाही. या धर्मामध्ये नीट अंतकरणाचे कान देऊन ऐका माऊली, या
याला माऊली पुन्हा एकदा याला.
दहावे मौती श्राद्ध पितरे कितीतरी विटंबना माऊली पुन्हा
पुन्हा एकदा माऊली पुन्हा एकदा याना.
माऊलींना, जगद्गुरु तुकोबारायांना, सावता महाराजांना, संतांना आपल्याला बोलवायचंय. पण कशासाठी बोलवायचंय? हा भंगलेला महाराष्ट्र बघण्यासाठी? ज्या महाराष्ट्रामध्ये आईवडिलांची सेवा करत नाही, 350 वृद्धाश्रम महाराष्ट्रामध्ये तयार झाले, हे बघण्यासाठी बोलवायचं का? नाही. नव्या पिढीला सुधारणांचा संदेश नवा द्याना, माऊली पुन्हा एकदा याना, माऊली
पुन्हा एकदा याना, माऊली पुन्हा एकदा याना.
प्रत्येक संतांचं किंवा विचारवंतांचं किंवा देवाचं म्हणणं सुद्धा हेच आहे की बनना है तो हमारे बनो अनुयायी. पण दुर्दैवाची गोष्ट, आपण जे स्वीकारायला पाहिजे ते स्वीकारत नाही, जे नाकारायला पाहिजे ते नाकारित नाही, जे टाकायला पाहिजे ते टाकत नाही, आणि जे डोक्यावर घ्यायला पाहिजे ते डोक्यावर घेत नाही, आणि जे डोक्यामध्ये घ्यायला पाहिजे ते डोक्यामध्ये घेत नाही. प्रत्येक संतांचं हे म्हणणं आहे की काय, मनुष्य जीवन जगत असताना तुम्ही आम्हाला पूजू नका, मोठमोठे आमचे मंदिरं बांधू नका, आम्ही सांगितलेल्या विचारावरती चाला. पण दुर्दैवाची गोष्ट काय माहिती का, आपल्याकडे त्यांचेच मोठमोठे मंदिरं बांधायचे आणि मग आपली कमवायची सोय करायची, बरोबर नाही? बापा अध्यक्ष, पोरे उपाध्यक्ष, बायकोची बाई सचिव, चू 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 चू. मला सांगायचं तात्पर्य काय आहे की माणसाच्या सेवेला महत्व आहे. मामा, तुम्ही एक विचार करा, ऑब्झर्वेशन करा, मी सांगतो म्हणून नाही, मी मगाशीच बोलून गेलो, अंतकरणाचे कान देऊन ऐका आणि राजहंसाप्रमाणे ऐका. मला सांगा, भांडणं कोणाचे होत्या? मालकांचे होते का सेवकांचे होता? बोलत जा जरा माऊली, कीर्तन प्रवचन ही संवादात्मक प्रक्रिया आहे. मालकांचे होते का नाही? इथं नवरा म्हणायले मी बायकोचा मालक, आणि बायको म्हणायले तू कशाचा मालक, मी मालक. मग त्याच्यामध्ये काय होतं? विसंगती होते, भांडणं होतात. स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या धर्मसभेमध्ये सांगितलं, अरे या मालिकों की कमी नहीं है, यहाँ जो कमी है वो सेवकों की कमी है. मग आता आपल्याला काय करायचं माहिती का? देवाने जो संदेश दिला, दया कर दान भक्ती का हमें परमात्मा देना.